आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 1999वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजीत, नित्य व्हावे फजीत, मनवने जीव भ्याला शरण गेला विटोसी, शरण गेला विटोसी. प्रारब्ध हे पाटी गाडे नसरे पुढे चालता, नसरे पुढे चालता, तुका मने रोकडी हे होती पाहे फजिती, होती पाहे फजिती, मनवोन जीव भ्याला शरण गेला विटोसी, शरण गेला विटोसी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजीत. कारण किती वेळा जन्मा यावे, किती वेळा आलेले आहेत त्यांच्या जीवनामध्ये, कारण त्यांनी अनुभूती घेतलेली आहे. अनुभूतीमधून महाराज त्यांच्या जीवनामध्ये बोलतात. किती वेळा म्हणजे कोट्यावधी त्यांच्या जीवनामध्ये जन्म झालेले आहेत आणि प्रत्येक जन्मामध्ये ही फजिती झालेली आहे, त्याची अनुभूती महाराजाला आलेली आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये किती वेळा जन्माला आपण आलेलो आहोत, किती वेळा आपण मेलेलो आहोत, याची फजिती किती वेळा आपल्या जीवनामध्ये झालेली आहे, याची आठवणसुद्धा आपल्या जीवनामध्ये आपल्याला राहिलेली नाही. बरं, आठवण नका का राहिना या जन्मामध्ये तरी आपण की बाबा जन्मल्यापासून आपण मरेपर्यंत कितीतरी लोकाची मातीला जातो आणि त्या मातीला गेल्यानंतर तिथं क्षणिक वैराग्य आपल्याला निर्माण होतं. आपल्यालाही एक दिवस असं मरायचं आहे अशी आठवण येते आणि तिथून घरी आलो की आपण आपल्या जीवनामध्ये या संसारामधल्या इच्छा वासना याच्यामध्येच मग्न होतो. म्हणून जो आपल्याला जो जन्म घ्यावा लागतो, कशामुळे घ्यावा लागतो? केवळ वासनेमुळे आपल्याला जन्माला यावं लागतं, मरावं लागतं. म्हणून ही फजिती आहे. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप. कारण हरिरूप व्हा, हरिरूप होण्यासाठी तरी आपल्याला हा मनुष्य देह मिळालेला आहे किंवा आपण अनेक जन्म भोगून भोगून मनुष्याच्या जन्माला आलेला आहोत. आणि या मनुष्याच्या जन्माला येऊन आपल्या जीवनामध्ये जर आपण त्या विठूची प्राप्ती करून घेतली नाही, आपल्या स्वतःची ओळख आपल्या जीवनामध्ये करून घेतली नाही, तर मग आपल्या जीवनामध्ये ही जी फजिती आहे जन्ममरणाची, या फजितीमधून आपण कधीच मुक्त होणार नाहीत. महाराज त्यांच्या जीवनामध्ये या जन्ममरणाच्या फजितीमधून मुक्त झालेले आहेत. म्हणून महाराज म्हणतात किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित, कारण त्यांनी नित्य ही जन्ममरणाची फजितीचा अनुभव घेतलेला आहे. आपल्या जीवनामध्ये थोडासुद्धा अनुभव नाही. मागच्या जन्माचा आपण मागच्या जन्मामध्ये कोण होतो, कुठल्या योनीमधून या जन्माला मनुष्य देहाला आलेलो आहोत, मग आल्यानंतर तरी आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची आपल्या स्वरूपाची ओळख करून घेण्याचा प्रयत्न करीतच नाही. कारण जन्मल्यापासून मरेपर्यंत हे वासना भोगण्याचा आपण प्रयत्न करीत असतो. म्हणून ही वासना जी आहे ते प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये तीव्र लालसा, इच्छा कशाची आहे, सत्ता आहे, पैसा आहे, मान, वैभव, काम वासना, कणा वासना, मानसिक वासना आहे, शारीरिक वासना आहे, अशा अनेक प्रकारच्या वासना जन्मल्यापासून मरेपर्यंत आपण तो भोगण्याचा, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत असतो. इथं जन्माला जेवढे मनुष्य आजपर्यंत आलेले आहेत, संत सोडून, देव सोडून, त्यांच्या जीवनामध्ये ते वासनामुक्त कधी मेलेलेच नाही. कारण म्हणूनच या जगामध्ये कोट्यावधी जन्माला येतात, मरतात, त्यांच्या जीवनामध्ये केवळ काय आहे ही वासना त्यांच्या जीवनामध्ये कारण आहे. मात्र ह्या वासनेमधून मुक्त होवं ही सुद्धा भावना आपल्या मनामध्ये कधी येते किंवा नाही हे मला तर काही वाटत नाही. म्हणून या जगामध्ये म्हटलं की आजपर्यंत कोट्यावधी लोक आले, मेले, केवळ त्यांच्या वासनेमुळं आले. वासना त्यांची शिल्लक राहिलीच, शिल्लक न राहिलेले मनुष्य म्हटलं तर फक्त संत आणि देव. म्हणून इथून पुढेही त्यांच्या जीवनामध्ये आपण कोट्यावधी लोक जन्माला येतील, मरतील, पण ते वासना त्यांची शिल्लक राहणारच. म्हणून हे एकनाथ महाराज किंवा संत आपल्याला सावध करतात. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाली अंगे हरिरूप. हे कितीतरी कोट्यावधी जन्म तुम्ही भोगून भोगून हा मनुष्य देह तुम्हाला प्राप्त झालेला आहे. तुमची अनेक जन्मामध्ये फजिती झालेली आहे. या फजितीमधून जर तुम्हाला बाजूला निघायचं असेल, मुक्त व्हायचं असेल तर शरण जावा त्या विठूशी, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात.
अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, मनवोनी जीव भ्याला शरण गेला विठोशी. किती लोक त्या विठूला शरण जातात, किती जण भेतात या फजितीला किंवा या जन्ममरणाच्या दुःखाला किती लोक भेतात. फक्त संत सोडून त्यांच्या जीवनामध्ये आपण हे वळण पडल्यासारखं आहे. कारण आपल्याला ह्या जन्ममरणाची काहीच आपल्या जीवनामध्ये वाटत नाही. किती वेळा आलेलो आहोत, किती वेळा अजून येणार आहोत, पण आपण या मरणाच्या दुःखामधून भिवून त्या विठूला शरण जायला तयार नाही. आपली जी भक्ती आहे ती सर्वांची भक्ती कामिक आहे, वासनिक आहे. वैभव, सुख, मान, सत्ता, पद याच्यासाठीच आपण त्या भगवंताची भक्ती करीत असतो. मात्र आपण भक्ती करीत असताना त्या फक्त भगवंताचीच प्राप्ती होवी एवढीच इच्छा किंवा एवढीच लालसा धरून या जगामध्ये भक्ती करणारे लोक एकांदा टक्का किंवा 2% 3% याच्यापेक्षा जास्त लोक या जगामध्ये जन्माला येत नाहीत, मरत नाहीत. बाकीचे जे येतात ते विषय वासना भोगण्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये येतात. जो सावध होतो, जो ज्याला भीव वाटतो, जो भेला जन्ममरणाच्या दुःखाला आणि जो खरा शरण गेला त्याचाच उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. महाराजाच्या जीवनामध्ये हे जन्ममरणाचं दुःख पाहून ते विठूला शरण गेलेले आहेत आणि शरण जाऊन त्यांनी त्या भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे. स्वतःच्या अनुभवामधून सांगतात की तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये हे जन्ममरणाचं दुःख भयानक आहे, याच्यामधून मुक्त व्हायचं असेल अत्यंत कठीण आहे. आपल्याला मनुष्य देह प्राप्त झाला आणि देह प्राप्त झाल्यानंतर आपण जर मनुष्य देहाचं कर्म केलं नाही, त्याच्याबद्दल माऊली किती कठोर बोलतात ते तुम्ही ऐका. जे क्लेश गावीची बुकरडा भवपरीची पानवडा, ते तमयोनी तया मुडा वृत्तीची दे मगाहाराचे निनावे, तृणही तेथे नुगवे, ते व्याघ्र बुरसी काढवे, तैसी ये करे ते ते शुदा दुःखे बहुदे, तोडणी खाती आपण याते, मर मरो मागुते होतची असती. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 16 ओवी क्रमांक 407 ते 409 मध्ये माऊली सांगतात, तुम्हाला मनुष्याचा देह प्राप्त होऊन जर तुम्ही मनुष्याच्या देहाला येऊन देहाची कर्तव्य पार केली नाही, त्या भगवंताची प्राप्ती करून घेतली नाही, मग तुम्हाला तो भगवान कोणत्या योनीला घालतो त्याच्याबद्दल माऊली या ओवीमधून सांगतात. माऊली सांगतात, तुम्हाला एवढं क्लेशदायक दुःख देतो तो भगवान, किंवा तुमचं कर्मच तुम्हाला एवढं क्लेशदायक दुःख देतो, अशा घाणेरड्या योनीला तुम्हाला टाकतो, जिथं भूक लागली असता अन्न देत नाही, तहान लागली असता पाणी देत नाही, की नाही नाही झोप आली असता तुम्हाला झोपायला तृणही गवतही झोपायला देत नाही. जिथं वाघ, सिंह, अस्वल, साप असे हिंसक जे प्राणी आहेत असे जिथं जन्माला येतात जंगलामध्ये तुम्हाला तिथं जन्माला घातलं जातं. आणि मग ते काय करतात, ते आधी क्रूर असतात, निष्ठुर असतात, त्यांच्या ठिकाणी दयामया काहीच नसते आणि ते तुम्हाला तुमच्यावर आक्रमण करतात, तुमच्या देहाचे लचके तोडतात, म्हणजे तुमच्या देहाचं मांस तुमच्या डोळ्यादेखत खातात. आता डोळ्यादेखत खात असताना तुम्ही त्यांना काही विरोध करू शकत नाही, तुमचं बल तिथं काही कामाचं राहत नाही, तुमचं मरण तुम्ही तुमच्या डोळ्यानं पाहता, त्याला प्रतिकारसुद्धा करू शकत नाही. ही माऊली सांगतात, ही पहिल्या मुक्कामाचा पहिला पडाव सांगितला. असे कोठ्यावधी येवनीची येवनी त्याला मी बाहेरच निघू देत नाही. अशी जर तुमच्या जीवनाची फजिती असेल, हे माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या अभंगामधून सांगतात, तरीही आपल्या जीवनामध्ये जर आपण सावध होत नसेल आणि आपण आपल्या जीवनाची जर भिवून त्या विठूला शरण जात नसल, म्हणून जीव भ्याला शरण गेला विठूशी, शरण जावा त्या विठूला आणि या जन्ममरणाच्या दुःखामधून तुम्ही मुक्त व्हावं असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, प्रारब्ध हे पाटी गाडे नसरे पुढे चालता. आता हे प्रारब्ध, आता हे प्रारब्ध कसं आहे, तुमचं कर्मच बंद नाही आणि कर्म नित्य कर्म चालू आहे. कारण अनेक जन्माचं जे प्रारब्धाचं जे गाठोडं आहे आणि ते प्रारब्धाच्या गाठोड्यामधून आपल्याला हा देह प्राप्त झालेला असतो. या 100 वर्षाच्या देहामध्ये प्रत्येक क्षणाला भोगण्याचं त्या प्रारब्धानुसार तुम्हाला हा देह प्राप्त झालेला असतो. मग त्या फक्त त्या तुमचं एवढं मोठं गाठोडं आहे आणि फक्त 100 वर्षाचंच प्रारब्ध ते तुम्हाला भोगण्यासाठी परत म्हणजे देहाला आल्यानंतर येतं तुमच्यासोबत. मग इथं आल्यानंतर पुन्हा अजून काय करता तुम्ही, क्रियमान कर्म, नित्य निक्रियमान कर्म करीत असताना तुमची वासनाच आहे, लालसा आहे, इच्छा आहे. मग ती कशाची आहे? सत्ता, पैसा, मान, वैभव, कामवासना, शारीरिक वासना, मानसिक वासना. हे वासनानं तुम्ही अजून एवढं त्या, कारण तुमचं कर्माचं गाठुडं, प्रारब्धाचं गाठुडं मोठं करता, त्याच्यामधून कमी करण्याचा इथं कोणताच मनुष्य त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करीत नाही, ते गाठुडं वाढवीतच राहता. मग कधी तुमच्या जीवनामध्ये त्या जन्ममरणाच्या बंधनामधून मुक्त होताल? म्हणून नित्य व्हावे फजित. कितीतरी कोट्यावधी जन्मामध्ये फजिती झालेली आहे, पण याची थोडीसुद्धा आठवण, झलक आपल्याला नाही किंवा संतांनी आपल्याला सांगूनही आपण याच्याबद्दल कधी विचार आपल्या मनामध्ये करीत नाही. म्हणून महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये हे नशिबानं तुम्हाला मनुष्य देह मिळालेला आहे, तुम्ही त्या विठ्ठलाला शरण जा, शरण जा म्हणून जीव भ्याला भ्या, या जन्ममरणाच्या दुःखाला भ्या, या फजितीला भ्या. कारण हे प्रारब्धाचं गाठुडं कमी करण्याचा तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न करा. नवीन तरी इच्छा तुमच्या जीवनामध्ये दुसऱ्या लालसा वासना हे आणू नका. फक्त एकच भगवंत प्राप्तीची इच्छा, संताच्या भेटीची, संताच्या संगतीची इच्छा जन्मभर धरलात तर तेवढं तरी तुमच्या जीवनामध्ये प्रारब्ध कमी होईल आणि नक्कीच तुम्हाला त्या भगवंताची, त्या संताची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे रोकडी हे होती पाहे फजिती. आता किती फजिती झालेली आहे अशी उघड उघड महाराज सांगतात या जीवानं, कारण या सृष्टीची उत्पत्तीपासून हा जीव इथं जन्माला येतो, मरतो, येतो, मरतो, पण त्याला आपली ही फजिती झालेली आहे. या फजितीमधून, या जन्ममरणाच्या बंधनामधून आपण बाजूला निघावं, आपण मुक्त व्हावं असं जीवाला कधी त्याच्या जीवनामध्ये वाटतच नाही. याच्याबद्दल माऊली सांगतात, आयसे जगाचे बीज जो संकल्पू, अव्यक्त वासना रूपू, तया कल्पाची जेथे निक्षेपू, होय होय ते स्थान मी. कारण माऊली म्हणतात, जगाची मूळ बीज संकल्प जो सूक्ष्म वासना रूपच असतो, तो संकल्प कल्पाच्या अंती जेथे सूक्ष्म रूपाने राहतो ते स्थान मीच आहे, असं भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात. तेच ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. माऊली म्हणतात की ही नामरूपे जेव्हा तुमच्या जीवनामध्ये नाहीशी होतात, वर्ण जात हे तुम्ही काढून टाकलं पाहिजे. मी कोण आहे? मी अहम ब्रह्मास्मी. तुम्ही त्या भगवंताचा अंशच आहात.
तुम्ही त्या भगवंतापासून तुमच्या जीवनामध्ये वेगळे नाही. तर आपण समजिलं मी कोणतरी राजा आहे, ब्राह्मण आहे, मी म्हणजे शूद्र आहे, हे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काढून टाकायला तयारच नाही. या बंधनामधून तुम्ही मुक्त व्हायला तयारच नाही. मग ही वासना परत अजून तुमच्या जीवनामध्ये जायला तयार नाही. याच्याबद्दल जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जरी आले राज्य मोळ विक्या हाती, तरी तो मागुती व्यवसाय तृष्णेची मजुरे नेनते विसावा वाडे हाव हाव कामोकामी वैभवाची सुखे नातळते अंगा चिंता करी भोगा विघ्न जाळी तुका म्हणे वाहे मरणाचे भय रक्षण उपाय करुणे असे. अशी ही वासना, एवढी वाईट असणारी वासना आपण आपल्या जीवनामध्ये काढून टाकायला तयार नाही. याच्याबद्दल सुंदर असं उदाहरण देतो, कारण रामायणामधलं उत्तरकांड, रामायणामध्ये तीन बलाढ्य राक्षसाची कथा आलेली आहे. एक आहे बाली, सुमानी आणि माली. हे तीन राक्षस त्यांनी कठोर अशी ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली. आता तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव प्राप्त झाले आणि प्राप्त झाल्यावर त्यांनी वर मागितला की आम्हाला काही नाही, आम्हाला स्वर्ग लोकामध्ये, मृत्यू लोकामध्ये आणि पाताळ लोकामध्ये आम्हाला राज्य करायचं आहे. आता त्या तपाच्या बलावर, कारण ब्रह्मदेवाने तथास्तु म्हणले. मग आता हे तीन राक्षस म्हणल्यानंतर काय करणार त्यांनी? मग ब्रह्मदेव, कारण ब्रह्मदेवाच्या वरामुळं, कारण स्वर्गामध्ये इंद्रदेवावर राज्य मिळवलं आणि पाताळ लोकामध्येही त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये राज्य मिळवलं आणि इथंही पृथ्वी लोकावर म्हणजे मृत्यू लोकामध्येही लोकावर ते अत्याचार करू लागले. अत्याचार करीत असताना एक दिवस त्यांनी इंद्रदेवावर स्वारी केली. इंद्रदेव पळून गेला. पळून गेल्यानंतर तो भगवान विष्णूला शरण गेला आणि सर्व हकीकत सांगितली. त्यावेळेस विष्णूने मदत केली. मदत केल्यानंतर विष्णू आले. आल्यानंतर मग ह्यांची सेना मारायला चालू केली. आता लक्षात आलं की आता हे विष्णू आलेले आहेत, आता आपल्याला सुधरू देत नाहीत. हे तिघं बी काय केले, भिवून परत पाताळ लोकामध्ये जाऊन लपले. आता लपले असताना मग शांत झाले, देवलोकही शांत झाले. मग लपल्यावर पुन्हा किती दिवस लपते आता हे? मग त्याला एक दिवस त्याला, कारण मृत्यू लोकामध्ये त्यांच्यामधला एक राक्षस आला, त्याचं नाव आहे सुमानी. सुमानी तो मृत्यू लोकामध्ये आल्यानंतर त्याला एक विसर्वा असे ऋषी दिसले, महान ऋषी विसर्वा, ते तपश्चर्या करीत असताना दिसले. मग त्याच्या मनामध्ये लालसा आली. त्याला एक मुलगी होती कैकसी, त्या मुलीचं लग्न जर आपण ह्या ऋषीशी लावलं तर तिला एक असा बलाढ्य पुत्र तयार होईल आणि बलाढ्य पुत्र तयार झाला तर या अजून परत त्रैलोक्यामध्ये तो राज्य करील. पण काय करावं लागेल? परत तो विचार केला, म्हणला आधी आपल्या पुत्रीला तयार करावं लागेल कैकशीला. मग कैकशीला सांगितलं की तुला जर राक्षसाचा उद्धार करायचा असेल, राक्षस कुळ तुला वाढवायचा असेल तर तुला एका महान ऋषीशी तुला लग्न करावं लागेल. मग तीही आपल्या बापाच्या वचनावर ठीक आहे बाबा म्हणजे तुम्ही म्हणताल तसं. मग तिला सांगितलं तू सुंदर रूप धर आणि मृत्यूलोकामध्ये, कारण महान ऋषी विसर्वा, कारण ते दशरथ राजेचे गुरु होते विसर्वा ऋषी, असे महान ऋषी आहेत, ते तपश्चर्येमध्ये मग्न आहेत, त्यांच्या जीवनामध्ये अनेक मार्गदर्शन त्याने रामायणामध्ये केलेलं आहे. असे महान ऋषी विसर्वा, विसर्वा ऋषीच्या आश्रमात ही कैकसी कारण सुंदर अशी कारण रूप धरून आलेली आहे. आल्यानंतर विसर्वा ऋषीने पाहिलं आणि तिला कारण त्यांना भुलविण्याचं काम करू राहिले. आता हे ऋषी आहे त्यांच्या जीवनामध्ये ध्यानामध्ये मग्न आहेत, अजिबात तिला दाद द्यायला तयार नाही. मग मात्र तीही कारण एक राक्षसाची कुमारी कन्या आहे कैकसी, कारण मग ती बी का तिच्या जीवनामध्ये हट्टाला पेटलेली आहे आणि दररोज ती नित्यनियमानं कारण त्या ऋषीला भुलविण्याचं काम करीत आहे, प्रेमामध्ये पाडण्याचं कैकसी प्रयत्न करीत आहे. ती एक दिवस कारण विसर्वा ऋषी तिच्या प्रेमामध्ये पडले आणि त्यांनी म्हटले काय इच्छा आहे सांग. तिनं काय सांगितले की मला असं तुमच्याशी लग्न करायचं आहे, सुंदर असा मला एखादा मुलगा व्हावा आणि त्याने या जगावर राज्य करावं अशी माझी इच्छा आहे. मग तिने सांगितले की तू चांगल्या वेळेला माझ्याकडं आलेले नाहीस, असा तर मुलगा माझ्या पोटा किंवा तुझ्यासोबत लग्न करून आपल्याला होणार नाही, कारण त्यांचं पहिलंच विवाह झालेला होता. मग तिनं सांगितले काय हरकत नाही. मग थोडी नाराज झाली. मग थोडी नाराज झाल्यावर आता हे ऋषीही तिच्या प्रेमामध्ये पडलेले होते. म्हणले काय हरकत नाही म्हणले, पण आपल्याला 3 पुत्र होतील आणि 3 पुत्रापैकी शेवटचा पुत्र अत्यंत कारण हुशार, ज्ञानी आणि तो कारण आचार सहित त्याच्या जीवनामध्ये जन्माला येईल आणि तो मात्र या राक्षस कुळाचा किंवा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणल्यावर ती आनंदी झाली. त्यांचा गंधर्व विवाह झाला आणि गंधर्व विवाह झाल्यानंतर त्याला तीन असे पुत्र झाले. पहिला झाला रावण, दुसरा झाला कुंभकर्ण आणि तिसरा झाला बिभीषण. असे हे तीन पुत्र झाले. आता रावण म्हणजे काय? कारण त्यानं महादेवाची जी लंका जी आहे ती पार्वतीला देण्यासाठी महादेवानं ती लंका तयारी केली होती, ती सुद्धा हिसकावून आणली आणि त्रैलोक्यामध्ये त्याने रावणानं राज्य केले. ही सर्वांना कथा माहीत आहे. म्हणून ही जी वासना आहे आपल्या जीवनामध्ये कुठं नेऊन घालते काही सांगता येत नाही. मात्र काही वेळेस वासना ही चांगलीच आहे. कारण का चांगली आहे? कारण तिच्या पोटी एक सात्विक पुत्र बिभीषण जन्माला आला, ज्यांनी रामप्रभूंनी त्याचा स्वीकार केला. हनुमंतरायांनी सांगितलं की तो एक भक्त आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये भक्ती करीत असताना वासना ही लागतेच, पण वासना कशाची असावी? भगवंत प्राप्तीची वासना असावी, अशी दुसरी वासना आपल्या जीवनामध्ये नसावी. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भाव पुष्पार्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम तुकाराम तुकाराम. बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.